नायकीची पण भेटणार, सर्व नायकीचे ओरिजिनल बॅग भेटणार.
नाही.
सर्व युनिक कलेक्शन आहे सर्व. 2025चा लेटेस्ट कलेक्शन आहे सर्व. सर्व ब्रँडचे सर्व बॅगावर डिस्काउंटिंग आहे.
डिस्काउंट स्टँडर्ड की इथे पण एक्स्ट्रा बेल्ट तुम्ही दिलाय सपोर्टसाठी.
हा, बॅग खाली पडू नये.
हा, सपोर्टसाठी.
बॅग पडणार. ऑपरेशन सिंदूर नंतर हे पण आर्मीची बॅगा पण खूप चालले असं.
अच्छा, ही आर्मी पॅटर्न मध्ये बॅग.
डिफरंट लुक, हो, Army pattern.
हे जे बेल्ट मला आवडतात हॅरिसनचे, बेस्ट असतात.
हे सँडो बेल्ट येणार, बॉडी बेल्ट येणार, बॉडीवर प्रेशर नाही.
बॉडी बेल्ट, प्रेशर नाही येणार.
बेल्ट पण दिलेला असते की खव्यावर लोड नाही येणार, सिग्नोराच्या येणार.
ओके. हा, पण बेस्ट आहे क्वालिटी.
तिकडनं तिकडनं बारिश अँटी स्पिल आहे सर्व.
ओके. अँड
सर्व ट्रायटन प्लास्टिक येणार, मतलब BPA free Triton plastic येणार आहे.
राईट.
फूड ग्रेड सिलिकॉन आहे. नसेल.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आहे दादर वेस्ट मध्ये. इथे आपण बऱ्याच प्रकारच्या बॅगा पाहणार आहोत. प्राइस रेंज ही आपण जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. त्याचबरोबर मी आहे दादर वेस्ट मध्ये असलेलं आयडियल जे आहे फेमस आपल्या दादर मधलं बुक स्टॉल, तिथे आहे. त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये असलेलं मैत्री, त्याच्याच बाजूला जे शॉप आहे त्या शॉपमध्ये खास आपण व्हिडिओ करतोय. चला तर मग त्या शॉपमध्ये आता आपण जाऊया. शॉपमध्ये खास आपल्याला मिळतील स्कूल बॅग, त्या पाहूया, बॉटल्स पाहूया, त्याचबरोबर टिफिन बॉक्स हे पाहूया. त्याचबरोबर ह्या शॉपमध्ये तुम्ही पण तर ट्रॅव्हलिंगसाठी मोठ्या बॅग, छोट्या बॅग ह्या पण आपल्याला इथे मिळून जातील. शॉपचं जे नाव आहे सुविधा ट्रॅव्हल ट्रक ह्या शॉपचं नाव आहे. हे शॉप आपल्या दादर मधलं जुनं असल्यामुळे बरेच जण इथे ना परचेस करण्यासाठी येतात. खास व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी आहे. यांचा जो टायमिंग आहे सकाळी 10:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत आणि ह्यांचं जे शॉप आहे मंडेला क्लोज राहील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. खूप छान कलेक्शन आपण ह्या बॅगांचं ह्या शॉपमध्ये पाहूया. तर जास्त वेळ नाही घेत, व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण शॉपमध्ये आलेलो आहोत. शॉपचे जे ओनर आहेत ते दादा आहेत. आपल्याला सांगतील ह्यांचं किती जुनं हे शॉप आहे आणि ही सुविधा जी आपला स्पेशल आहे जे क्लॉथमध्ये त्यांचंच हे डिव्हिजन आहे.
डिव्हिजन आहे, त्यांचे सबसिडरी आहे.
तर हो, सबस्टूड आहे. तर आता आपण दादांशी बोलूया. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता तुमच्याकडे जे बॅगांची व्हरायटी आहे, खास आता स्कूल स्टार्ट झाले, हा, तर बरेच जण अजूनही घेतात आहे.
स्कूल स्टार्ट झाले सर्व.
तर कसं आहे तुमच्याकडे क्वालिटी काय आहे, प्राइस रेंज काय असेल?
आमच्याकडे सर्व प्रीमियम आणि चांगली क्वालिटी आहे. 550 पासून व्हरायटी स्टार्ट होते.
550.
हो, 550 पासून स्टार्ट होते आणि सर्व फुल व्हरायटी येणार तुम्हाला, सर्व ब्रँडचे येणार.
ओके.
अमेरिकन टुरिस्टर झाले, अपर केस झाले, टॉमी हिलफिगर झाला, wild craft झाला, सफारी झाली.
हा, okay ओके, इच अँड एव्हरी आहे म्हणजे तुमच्याकडे.
हां, अपर सर्व ब्रँड मिळेल तुम्हाला आणि क्वालिटी मिळेल.
ओके. हा
इव्हन सर्व आपले जे लोकल इंडियन प्रोड्युसर्स आहे, जे ब्रँड नाही पण ते सर्व प्रीमियम क्वालिटी सर बॅग मिळेल.
हा हा.
प्रायोरिटी आहे, पल्स आहे, लिनॉर आहे.
ओके. हा सगळं लॅपटॉप बॅग वगैरे सगळं मिळेल.
लॅपटॉप बॅग्स पण सर्व मिळेल, ऑफिस बॅग्स मिळेल, फाईल बॅग्स मिळेल, सर्व प्रकारचे बॅगा मिळेल.
ऑफिस वेअरचे बॅगा मिळतील. आता आपलं ओके, आता तुमच्याकडे बॅगा इथे तुम्ही ज्या डिस्प्लेला शो केल्या त्याची आम्हाला प्राइस रेंज सांगा.
ट्रॅव्हलिंग बॅग्स पण सुद्धा सर्व मिळेल तुम्हाला. हां, हे समजून घ्या ना, अराउंड सर्व 550 to 750 पासून व्हरायटी स्टार्ट होते हे सर्व रेंज.
इकडे एका दुसरीत आता तुम्ही रिमूव्ह करून थोडी दाखवा.
गर्ल्स आता हे सीझनचं सर्व नवीन कलेक्शन आलेलं आहे, सर्व टोटली नवीन कलेक्शन आहे.
अच्छा, न्यू कलेक्शन आहे. म्हणजे बेबीज लोकांना पाहिजे त्याप्रमाणे सगळं अट्रॅक्टिव्ह आहे.
हा, गर्ल्ससाठी येणार सर्व, सर्व असं सर्व टेस्ट येणार तुम्हाला.
याची प्राइस रेंज जी तुम्ही सांगितली त्याप्रमाणे.
हे अप्रॉक्सिमेटली 1430ची रेंजमध्ये येणार, 1080ची रेंजमध्ये येणार. असे त्याचे युनिकॉर्न टेस्टमध्ये मिळेल, सर्व स्टाईलचे मिळेल.
असं असतं ना दादा? नाही, मला असं म्हणायचंय की असं असतं की आपण एकदा बॅग घेतली, क्वालिटी जी
क्वालिटी सर्व काय, सर्वावर वॉरंटी असते कंपनीची. 6 महिन्यापासून, कोणाची 6 महिने आहे, कोणी हा आमची नाही, कंपनीची वॉरंटी आहे, पण आम्ही सपोर्ट फुल करतो त्या वॉरंटीमध्ये.
म्हणजे ह्या बॅगांवर तुमची वॉरंटी आहे.
2 वर्षाची असते, 18 महिन्याची असते, 5 वर्षाची असते.
ओके ओके 5 वर्ष.
सर्वांची कंपनीची अलग अलग वेगवेगळ्या पॉलिसी आहेत, त्याच्या हिशोबाने सर्वांना ते वॉरंटी सपोर्ट भेटते. आमच्या सर्व प्रोडक्ट्सवर सर्व वॉरंटी भेटणार.
ओके, म्हणजे
काही पण अनवॉरंटेड प्रोडक्ट नाही, चायना प्रोडक्ट नाही ठेवत आम्ही.
हा, ऑफिशियल.
सर्व ऑफिशियल प्रोडक्ट आणि क्लीन प्रोडक्टच ठेवतात, त्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही येणार कधी पण.
सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्याला इथे मिळणारी ही वॉरंटी. मग ह्याच्यावर 6 महिन्याची असेल किंवा 7 महिन्याची, डिपेंड ऑन तुम्ही कुठलं मटेरियल घेताय, ब्रँड टू Brand, right.
ब्रँड टू ब्रँड काय घेतं, कसं घेतं. नायकीची पण भेटणार, सर्व नायकीची ओरिजिनल बॅग भेटणार.
नायकीची ओरिजिनल बॅग.
हो, टॉमी हिलफिगरचे ब्रँडचे बॅग येणार.
ओके. आणि दादा, मला आहे ना एक बघायचं, एखादी बॅग आपण ओपन करून बघूया.
हे अमेरिकन टुरिस्टर्सची बॅग येणार. बघूया ना.
कसे असतील त्याचे कप्पे वगैरे.
फुल येणार, पॉकेटिंग येणार, हे सर्व येणार.
अच्छा, असे सर्व असतात.
पॉकेट स्टाईल
आणि वॉशेबल पण आहे.
वॉशेबल आहे, रेन प्रूफ असतात. काय काय बॅगामध्ये रेन कव्हर पण सोबत कंपनी देतात.
वाव. ते लॅपटॉप वगैरे व्यवस्थित राहू शकतो.
लॅपटॉप ठेवू शकतो असं, office bag, travelling Bag.
office bag. Okay. आणि स्कूलची पण आपण एखाद दुसरी ओपन बघूया.
स्कूलचे स्विसची पण बॅग भेटणार ओरिजिनल सर्व आपल्याकडे.
ही ओरिजिनल आहे.
हा, ओरिजिनलच ठेवतो आम्ही, आम्ही डुप्लिकेट काही ठेवतच नाही मॅम.
ओके.
फर्स्ट कॉपी पण आहे, ओरिजिनल स्विस वेंगरची येणार.
हो, याची काय प्राइस रेंज आहे?
हे अप्रॉक्सिमेटली अराउंड 5000ची रेंजमध्ये येणार.
ओके, पण मटेरियल बेस्ट आहे.
हां, 5 वर्षाची वॉरंटी आहे, स्विस वॉरंटी.
वॉरंटी. ओके.
हॅरिसनची येणार, स्विस मिलिटरी.
हॅरिसनची काय किंमत आहे?
ही हॅरिसनची पण बॅग येणार आहे, म्हणजे लेटेस्ट कलेक्शन बॅग येणार.
हा.
हे लॅपटॉप केस आहे ना, अराउंड 3870 रुपयाची रेंजमध्ये जाणार.
ओके, 3870.
हो.
आणि ती वरची फर्स्ट वन आहे ती आपली स्विच.
ते स्विस मिलिटरीची येणार.
हा, ती.
ही बॅग अप्रॉक्सिमेटली कॉस्टिंग तुमची येणार 4545 येणार.
ओके. आणि हे जे छोटे प्ले ग्रुपसाठी वगैरे या बॅग्स आहेत.
प्ले ग्रुपसाठी पण सर्व एक्सक्लुझिव्ह कलेक्शन भेटेल तुम्हाला.
हा, ह्याची प्राइस रेंज आणि मला क्वालिटी दाखवा, त्याचे कप्पेही दाखवा.
हे बघा सर्व.
वाव, किती सुंदर आहे.
हे सर्व टोटली युनिक कलेक्शन आहे, तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार.
मस्त. युनिक कलेक्शन.
हा सिलिकॉन बॅग येणार.
सिलिकॉन मध्ये नाही?
सिलिकॉन बॅग आहे हा.
हा, ही.
हा इवा शेलची बॅग आहे. हा सर्व प्ले ग्रुप आणि टॉडलर्स कलेक्शन आहे. सर्व युनिक कलेक्शन आहे सर्व.
वाव.
तुम्हाला कुठे असं बेल्ट बघायला नाही भेटणार असं त्याचे.
आणि ह्याची किंमत तरी स्टार्टिंग रेंज?
हे पर्टिक्युलर बॅग कॉन्सेप्टची किंमत आहे 990 रुपयाची रेंजमध्ये येणार.
909. एखाद्याला जर गिफ्ट जरी आपल्याला द्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे हे.
हा 1675ची, हो, गिफ्ट रेंजमध्ये.
ब्युटिफुल.
हा सफारीची जिनीची कलेक्शन येणार.
अच्छा, सफारीचा.
जिनीचा कलेक्शन आहे, गर्ल्सचा कलेक्शन आहे.
गर्ल्सचा कलेक्शन, ओके.
टोटली लेटेस्ट 2025चा लेटेस्ट कलेक्शन आहे सर्व.
हा, वाव, आताचं लेटेस्ट कलेक्शन, सुपर. मी ह्याचे कप्पेही पाहते.
बघा ना.
1, 2, 3, 4 कप्पे आहेत.
एक हे कप्पा येणार.
हो, अच्छा. म्हणजे आजकाल कसं झालंय, पुस्तकं भरपूर झाली, त्याच्यामुळे बॅग पण तशी पाहिजे.
हो. त्या लोकांनी पूर्ण ऑर्गनायझिंग केलेलं आहे.
हा, क्वालिटी पण तशी पाहिजे.
हो, हे सर्व कसं असते, आमचे टोटल बॅगावर आहे ना, सर्व डिस्काउंटवर भेटते.
हा. हा. ओके.
MRP वर सर्व बॅगाच्या वर डिस्काउंट असतात.
डिस्काउंट आहे.
A to Z बॅगावर डिस्काउंट आहे.
आणि काय ह्याची प्राइस रेंज आहे ते सांगा.
हे बघा, याची बॅगची किंमत सध्या MRP आहे 3165 रुपये, डिस्काउंट करून 2212 15ला पडणार.
हा. म्हणजे तुम्ही डिस्काउंट किती देणार आपल्याला?
सर्ववर डिस्काउंट मेन्शनच आहे आमचं. Product To product mention आहे.
okay.
फिक्स प्राइस स्टोअर आहे, डिस्काउंट करून प्राइस मेन्शन केलेलं आहे.
अच्छा, ओके.
सर्व A to Z प्रोडक्टवर डिस्काउंट केलेलं आहे.
मला इथे व्हिडिओमध्ये दाखवायला आवडेल. यांनी MRP जी होती 3145 आणि आफ्टर डिस्काउंट त्याची जी MRP आहे 2215. सेकंड थिंग, मी तुम्हाला कप्पेही दाखवले. बॅगची जी बेल्ट आहे, मोस्टली कसं मुलांनी जर बॅग घेतली तर हे जे बेल्ट आहे हे कधी कधी आहे ना भरपूर म्हणजे वजन होऊन जातं, तर हे तसे नाही, ह्याच्यामध्ये सॉफ्टनेस आहे, कुशनिंग आहे पूर्ण.
वजन याचं ते फुल कुशनिंग येणार फुल.
हो, प्रत्येक बॅगमध्ये.
आर्टिक फॉक्सच्या कलेक्शन येणार पूर्ण.
ओके, आर्टिक फॉक्सचा कलर.
Arctic Fox.
ह्याच्यातही बरंच क्वालिटी बेस्ट आहे, ही प्रीमियम आहे क्वालिटी.
प्रीमियम क्वालिटी येणार एकदम. सर्व टोटल बॅगावर, सर्व ब्रँडचे सर्व बॅगावर डिस्काउंटिंग आहे आमचे.
डिस्काउंट आहे. आणि थोड्या छोट्या स्टँडर्डची वगैरे असेल तर?
छोटे स्टँडर्डची बॅग्स पण भेटणार.
ही अप्पर केसची आहे.
हे बघा, हे गर्ल्सची लहान फर्स्ट, सेकंड, थर्ड स्टँडर्ड.
हो. ह्याच्यामध्ये पण छान आहे कलेक्शन.
जिनीची येणार, गिअरची येणार.
हो, गिअरची पण आहे. ओके. हे मी तुम्हाला दाखवते ना, हे सर्व प्रीमियम कलेक्शनच्या बॅगा दाखवते तुम्हाला. जसं मी डिस्प्लेला नाव सांगते त्याप्रमाणे सर्व कलेक्शनच्या बॅगा ह्या ते पाहू शकतो. बॉईज गर्ल दोघांसाठी इथे मिळून जातील इझिली.
मतलब सर्व एक्सक्लुझिव्ह टेस्ट तुम्हाला बघायला भेटणार.
हो, प्रत्येकाची प्राइस सांगणं पॉसिबल नाहीये. तुम्ही इथे आल्यावर नक्कीच डिस्काउंट तुम्हाला मिळून जाईल, राईट ना दादा?
येस मॅम, सर्व डिस्काउंट ऑलरेडी ऑफर्ड आहे आमचं, आम्हाला सांगायची गरज नाही इकडे.
ऑफर्ड आहे. हा, गरज. ओके, वाव, किड्स कलेक्शन सुंदर.
हा सर्व किड्स कलेक्शन आहे.
किड्स मध्ये पण बरंच कलेक्शन आहे. तरी किड्सचं कलेक्शन स्टार्टिंग रेंज काय?
स्टार्टिंग रेंज येणार 550 पासून येणार, 550 पासून येणार.
550 पासून. आता आपण ह्या शॉपमध्ये आलो, तुम्ही जर खरेदी करायला येत आहे खास स्कूल बॅगसाठी तर 550 पासून स्टार्टिंग होते. मग जसं आपण क्वालिटी साईज घेऊ त्याप्रमाणे रेंज वाढत जाईल.
हा, कुठले ब्रँडचे येते, कसल्या स्टाईलचे येते, त्याच्या हिशोबाने प्लस मायनस होत जाईल.
ब्रँडचे घेतात त्याप्रमाणे. ही खूप युनिक वाटते, खूप सुंदर आहे ही बॅग. नक्कीच तुम्हाला आवडली असेल. मी दाखवते. इथे चेन आहे.
हे पण नवीन कलेक्शन येणार सर्व अपर केसचं.
हो,
पण किटसाठी एक्स्ट्रा पाऊच दिलेला आहे साईडने.
पाउच. हे असे कप्पे आहेत, कलर कॉम्बिनेशन. आणि ह्याच्यात एक छान आहे स्टँडर्ड की इथे पण एक्स्ट्रा बेल्ट तुम्ही दिलाय सपोर्टसाठी.
हा, बॅग खाली पडू नये,
हा, सपोर्टसाठी.
बॅग पडणार नाही खाली खभ्यावरून.
आणि ही अमेरिकन टुरिस्टची बॅग आहे.
अमेरिकन टुरिस्टरची बॅग.
हा, ह्याची काय किंमत असेल?
हे अमेरिकन टुरिस्टरच्या ब्रँडची MRP आहे 1750 रुपये, आमच्या डिस्काउंट करून प्राइस जाईल 1400 रुपये.
1400 रुपयाला. ओके. पण असं आहे की एकदा जर आपण बॅग घेतली, हा टुरिस्ट मध्ये, हा, पण मला एक इथलं स्पेशालिटी आवडली, एकदा जर आपण बॅग घेतला दरवर्षी चेंज करायला नको, ऍटलिस्ट चांगली आहे.
12 महिन्याची वॉरंटी येते अमेरिकन टुरिस्टर ब्रँडची. क्वालिटी त्या हिशोबाने चांगली आहे ना.
हो, मेन काय क्वालिटी असल्या तर जास्त टाइम टिकते पण.
हो, डेफिनेटली चालते बॅग सर्व.
हे आपण युनिक आहेत सगळ्या,
टोटली एक्सक्लुझिव्ह कलेक्शन बघायला भेटणार तुम्हाला.
बरेच कलेक्शन आहे. बऱ्याच जणांची अजून खरेदी राहिली असेल तर तुम्ही नक्की या शॉपला भेट देऊ शकता. बरंच कलेक्शन आहे यांच्याकडे. हे स्पेशली आपण स्कूलचं कलेक्शन दाखवतोय.
सफारीची बॅग भेटणार.
हो, आणि प्रत्येक ब्रँडच्या इथे आपल्याला मिळून जातील.
सर्व ब्रँड जेवढे लगभग ब्रँड अवेलेबल आहे आपल्याकडे इकडे मुंबईमध्ये.
हा, अप्पर केसची पण छान आहे, आवडल्या मला.
ऑपरेशन सिंदूर नंतर हे पण आर्मीची बॅगा पण खूप चालले असं डिफरंट लुक, हो, आर्मी पॅटर्न मध्ये काढली.
अच्छा, ही आर्मी पॅटर्न मध्ये बॅग की कमांडोची बॅग.
काय काय पोरांना खूप आवडतात.
हा, ह्या बॅग बॉयजचे कलेक्शन.
बॉल्सची कलेक्शनची बॅग येणार. हे पण सर्व विथ रेन कव्हर येणार.
ओके, याची काय प्राइस रे?
हे सध्या प्राइसिंग याची आहे MRP 1600 रुपये, डिस्काउंट करून 1360ला जाणार.
1360 मध्ये आपल्याला ही बॅग मिळेल. ह्याचं मी तुम्हाला कॉम्बिनेशन पण दाखवते.
छोटे बजे का आपल्याला बॅग?
हे कप्पे आहेत त्या बॅगेचे, आपण इथे पाहू शकतो. आणि मेन काय बुक्स कम्प्लिटली राहिले पाहिजे फुल साईज मध्ये, ते पण पहिलं तर फुल साईज मध्ये.
हा, फुल साईज येणार.
क्वालिटी बेस्ट आहे, क्वालिटीवरनच कळतं आपल्याला. आणि एकदा घेतलं म्हणजे आपल्याला 2-3 वर्ष ऍटलीस्ट बघायला तरी नको. डिपेंड ऑन आपण कसं यूज करतोय.
हा, यूज कसा आहे आणि रफली.
हा, रफली यूज करतोय की कसं करतोय त्या पण
आणि मी सर्व पेरेंट्सला हमेशा रेकमेंड करतो की एव्हरी टाइम बॅगाला आहे ना, तुम्ही महिन्यात किंवा 15 दिवसात एकदा आहे ना वॉशिंग करू शकता. करायचीच पाहिजे, कारण की आपलं ते हायजीन राहते बॅग पण आणि बॅगची लाईफ पण वाढते त्याच्यामध्ये, घाण नाही होत.
वॉशिंग करा. हायजिनिक, हो. वाढते, घाण नाही होत. राईट. किड्स कलेक्शन मध्ये अजून बरेच आहे त्यांच्याकडे. मी जस्ट डिस्प्लेला जे जे आहेत ते तुम्हाला शो करते. इथे आपण पाहू शकतो. मस्त आहे. वाव, ही पण मस्त आहे. ह्याची काय किंमत आहे दादा?
हे बघा, तुम्हाला MRP 1210 रुपये, डिस्काउंट 1090ला जाणार.
1090 ला. ओके, क्वालिटी छान आहे. जवळना पण मी दाखवते. त्याचं फॅब्रिक ही बेस्ट आहे.
यावेळी 780 रुपयाची जाईल.
780. ओके. आणि या गर्ल्स साठी
गर्ल्स 945ची रेंजला जाणार.
हो. याची काय प्राइस रेंज आहे?
हे TLC की ब्रँडची बॅग आहे.
हा.
क्वालिटी आहे ना, 2350 रुपयाची, डिस्काउंट 2500ची रेंजला जाईल.
ओके, TLC ची आहे ही बॅग.
TLC, TLC.
TLC ची ही बॅग आहे.
हे लिनॉरची ब्रँडची बॅग येणार, एकदम प्रीमियम बॅग येणार. हॅरिसनची बॅग येणार.
हॅरिसनची आहे ही. ऍक्च्युली ह्याचे बेल्ट मला आवडतात हॅरिसनचे, बेस्ट असतात.
हे सँडो बेल्ट येणार, बॉडी बेल्ट येणार, बॉडीवर प्रेशर नाही,
बॉडी बेल्ट, प्रेशर नाही येणार. राईट. आणि मेन काय इथे कुशन टाईप त्यांनी दिलेलं आहे, अडकू शकतो ट्रॅव्हलिंग केली तर.
कुशनिंग येणार. इकडे ट्रॉली पण अडकू शकते याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग केले तर.
बेस्ट बॅग आहे ही.
अमेरिकन टुरिस्टरची पण येणार असं.
मला आता ह्याची प्राइस रेंज सांगा.
येणार बघा, 3600 रुपयाची आहे, 3590ला जाईल.
हा. ओके. आणि ही वाली?
हे अमेरिकन टुरिस्टरची येणार, हे 5100ची आहे, 4080ला पडणार.
हा. ओके, 4080 ला पडेल.
याचे सस्पेन्शन बेल्ट पण दिलेला असते की खव्यावर लोड नाही येणार.
ओके. हा,
इकडे चोर कप्पा पण दिलेला असते, ट्रेन वगैरे मध्ये मोबाईल आणि इकडे ठेवू शकता.
ट्रेन वगैरे किंवा बॅगेची, रेनी सीझन साठी बॅगेची इथे कव्हरही राहील.
हो, आणि रेन कव्हर पण दिलेलं आहे. नाही, रेन कव्हर पण सोबत वेगळा दिलेला आहे.
हा, सोबतच दिलंय ना.
हा रेन कव्हर पण दिलेला आहे तिकडे सोबत.
हो, आजकाल हे येतच बॅगांबरोबर.
हो, काय काय सर्व चांगल्या बॅगा कंपनी देतातच सर्व.
हा, आणि वॉरंटी काय आहे बॅग?
हे सर्व हे 12 महिने वॉरंटी येणार सर्व बॅगा.
1 year warranty.
Yes Ma'am.
Okay. Okay. हेही दाखवा ना, लेदर मध्ये आहेत ह्या.
हे बघ, हे गिअर ब्रँडची येणार. आम्ही आहे ना व्हीगन स्टोअर आहे, म्हणजे आम्ही लोक प्युअर जेन्युन लेदर विकतच नाही. हे सर्व इटालियन प्यू मटेरियलच्या, रेन प्रूफ मटेरियलच्या लेदरची फिनिशची बॅग येणार.
ओके. हा, हे छान आहे पण Finishing bag. Okay.
Tiffins पण सर्व एक्सक्लुझिव्ह टिफिन भेटणार सर्व.
टिफिन. हो.
हे 3 कप्पे येणार इकडे, इकडून तिकडनं जाणार नाही, स्पिलिंग प्रूफचे गॅसकेटिंग येणार सर्व.
राईट.
प्लस इकडे ड्राय स्नॅक्ससाठी आहे.
ड्राय स्नॅक्स साठी. ओके, म्हणजे प्रॉपर वेचा हा टिफिन बॉक्स आपला झाला.
एक शॉर्ट ब्रेक, लॉंग ब्रेक दोन्हीच्या काम होतो.
दोन्हींचा.
असे टाईपचे टिफिन येणार. हे पण गॅस्केटिंग प्रूफ टिफिन येणार सर्व. अँटी स्पिल, इकडनं तिकडनं पण जाणार नाही असं टिफिन येणार.
राईट. हा एक आहे ना?
टिफिन आहे SKI ब्रँडच्या येणार. सेलोचा येणार.
सेलोचा एक मला दाखवा.
सेलोचा दाखवा.
हा एक दाखवा मला.
सिग्नोराचा येणार.
हा, पण बेस्ट आहे क्वालिटी. स्पून इथे येतील आणि खाली चार कप्पे की तीन? नाही, दोनच आहे.
दोन कप्पे येणार.
ओके, ह्या पॅटर्न ह्याने याची क्वालिटी वेगळी आहे, बेस्ट क्वालिटी.
क्वालिटी हेवी आहे.
हेवी पण आहे. प्राइस रेंज काय स्टार्टिंग होते?
हे अप्रॉक्सिमेटली स्टार्टिंग रेंज 470 पासून येणार.
अच्छा, 470 पासून.
टिफिनची. हे बघा, हे मायक्रो टिफिन येणार, एकदम सुपर लाईट वेट येणार. आता काय खूप बुक्स हेवी वगैरे असतात. हे दोन कप्पे येणार आणि इकडे पण फुल गॅस्केटिंग केलेले येणार. इकडनं तिकडनं बारीक अँटी स्पिल आहे सर्व. 60ची येणार फक्त.
460 मध्ये हा टिफिन आहे.
प्युअर 304 SS steel मध्ये आहे.
ओके, आणि लाईट वेट आहे मेन.
सुपर लाईट वेट. बॉटल्स मध्ये पण
अशा टाईप मध्ये पण आपल्याला मिळतील आणि बॉटल्स मध्ये पण आपल्याला मिळून जातील ना?
इकडे डब्बे येणार सॉस वगैरे साठी, ड्रायफ्रूटसाठी.
सॉस वगैरे. मोस्टली आता दोन किंवा तीन ब्रेक होतातच, त्यासाठी बेस्ट आहे.
हा. पेन पण फ्री येणार.
पेन पण फ्री. अच्छा, गिफ्ट दिलंय.
हा, ते कुठल्या कुठल्या टिफिन मध्ये येते सोबत.
ओके, आणि ह्या बॉटल्स?
बॉटल्स मध्ये हा प्रोबोटची येणार, हॉट अँड कोल्ड येणार.
ही ना हॉट आणि कोल्डची. काय प्राइस रेंज आहे ह्याची दादा?
हे येणार 990ला मॅम, 500 ml ची बॉटल येणार.
500 ml ची.
हॉट अँड कोल्ड.
हा.
दुसरा हा वर्च्यूचा टिफिन येणार, बाहेरून प्लास्टिक आहे, आतमध्ये SS येणार 304.
हा, फ्री. ओके.
हे येणार 480 रुपयाची रेंज.
ओके, आणि बेल्टवाल्या ज्या असतात? हा, आहे ना इथे.
बेल्टवाले. हे सर्व येणार, बेल्टवाले येणार.
क्वालिटी बेस्ट आहे पण ह्याची हा.
सर्व ट्रायटन प्लास्टिक येणार, मतलब BPA free Titan plastic येणार.
राईट.
हे सेलो ब्रँच येणार.
सॅलोची. ओके, ही एक छोटी मोठी होते ती.
हो, हे सिलिकॉन टिफिन आहे.
सिलिकॉनचे, हा.
हे
मार्केटमध्ये पण बरेच येतात असे छोट्या छोट्या शॉप मध्ये, पण हे वेगळं मटेरियल आहे.
हो. आता हे काय आहे? हे फूड ग्रेड सिलिकॉन आहे. नसेल, पाणी संपलं असेल तर तुम्ही याला कोलॅप्स करून कॉम्पॅक्ट करू शकता.
ठेवू कॉम्पॅक्ट आणि इझिली बॅगेत ती राहू शकते.
हे आरामाने कुठे पण, हे हातात पण राहू शकता असं.
हो, मस्त.
हातात करू शकता असं. पडणार नाही बॉटल.
ह्याची प्राइस रेंज काय आहे?
हे बॉटलची कॉस्ट आहे 825, डिस्काउंट करून 620ला पडणार.
620 ला. पण हे सिलिकॉन चांगलं आहे.
सिलिकॉन, फूड ग्रेड सिलिकॉन आहे.
फूड.
एक्सपोची येणार, स्टीलची बॉटल आहे.
हा, एक्सपोची पण आहे. मस्त. ती फर्स्ट वाली पण दाखवा दादा.
हे सर्व हॉट कोल्ड बॉटल येणार.
हॉट Cold bottle.
फॅक्सपोच्याच आहेत ह्या.
एक्सपो आहे, प्रोबोट आहे.
प्रोबोटच्या पण आहेत. हे सगळे ब्रँडेड आहेत.
ब्रँडेड आहे, ब्रँडेड आहे.
हा, सांगायचं झालं तर एक ही वुडन टाईप आहे, ती एक बघूया आपण.
दाखवतो. बोरोसिलची आहे.
बोरोसिलची पण आपल्याला मिळून जाईल.
सेलोची पण आहे.
ही वुडन टाईप.
हा प्युअर टीक वूडची बॉटल आहे. सॉफ्ट, सुपर स्मूथ फिनिश येणार एकदम. आणि आतमध्ये प्युअर 100% कॉपर आहे. कॉपर.
ट्रॅव्हलिंग साठी वगैरे बेस्ट आहे.
ट्रॅव्हलिंग साठी आहे, कोणी कॉपरची वापरतात त्यासाठी आहे.
किंवा आपल्या वापरतात त्यासाठी.
आणि हा प्युअर टीक वूड आहे. युनिक बॉटल आहे.
युनिक आहे ही बॉटल. आणि ह्याची प्राइस रेंज?
हे 2090ला आहे.
क्वालिटी पण तशी आणि हेवी पण आहे त्याप्रमाणे.
हा, quality पण तशी.
ठीक आहे. हे असे जे आहेत ते मग?
हे सिपर कप येणार.
हा, सिपर.
कॉफी आणि मिल्क आणि चहा ठेवू शकते याच्यामध्ये. हॉट कोल्ड आहे. हा सिग्नोरा वेअरचा येणार. आणि हा अँटी स्पिल आहे. त्याच्याकडून कडून घ्यायचं तर इकडे लॉकिंग दिलेलं आहे, मतलब हे खाली पडणार नाही काही पण तुमचं, एकदा तुम्ही भरलं तर.
लॉकिंग. लिक्विड वगैरे काही स्प्रेड नाही.
नाही होणार. ब्रश वगैरे सोबत येतो वॉश करायचं.
आणि ही छोट्यामध्ये?
हे पण मायक्रो साईजची बॉटल आहे, 300 ml ची. टी, कॉफी आणि पाणी.
पाणी.
हॉट कोल्ड आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही यूज करू
यूज करू शकतो. असं बरंच कलेक्शन इथे आपण पाहतोय. तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुमच्या चॉईस प्रमाणे नक्कीच घेऊ शकता.
शॉप दादर वेस्टला आहे, स्टेशनची एकदम जवळच आहे.
जवळच आहे.
आमच्या सुविधा जे मेन गार्मेंटचा स्टोर आहे, एकदम लँडमार्क स्टोअर आहे, त्याचं एकदम 2 मिनिटच्या वॉक आहे मागे.
मागे.
आयडियल बुक डेपोच्या समोर आणि फॅमिली स्टोअरच्या समोर आपलं दुकान आहे इकडे.
समोर. हा, आणि तुमचा टायमिंग आहे तो?
सुविधा सकाळी आमच्या 10:30, 10:30 पासून दुकान ओपन होतात, रात्री 9 वाजतापर्यंत आहे.
10:30. 9 वाजता.
सोमवारी आमच्या एक वीकली ऑफ बंद असतो.
हो, सोमवारी क्लोज राहील. नक्की आपण ह्या शॉपमध्ये बरंच कलेक्शन पाहिलं. तशा ट्रॅव्हलिंगच्याही बरेच आहे. जर ट्रॅव्हलिंगच्या तुम्हाला खास बॅगा बघायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की त्याचाही व्हिडिओ मी नक्की करेन तुमच्यासाठी. पण रिसेंटली आता जे स्कूल स्टार्ट झालेत त्यासाठी इथे बॅग्स, बॉटल्स आणि टिफिन याचा आपण खास व्हिडिओ केला. त्याशिवाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये लॅपटॉपच्याही बॅगा दाखवल्या, त्याप्रमाणेही तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.